नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आता उन्हाळा आहे, सध्या बाजारात आवळे पण फार येतात. तर आवळे मी काय केलेले आहे, आवळी कँडी बनवणार आहे. मोरा मोरावळा जर केला तर त्याच्यात साखर खूप असते आणि डायबिटीजवाल्यांना ती साखर चालत नाही. मग आता याचं काय करायचं आपण, तर निम्मच प्रमाण साखरेचं राहतं, थोडीशी साखर मुरते आणि बाकीचा रस बाजूला राहतो. तर मग आता हे सर्व आवळे मी काय केलं, एक किलो घेतलेत. आधी मी अर्धा किलोचं केलेलं पण आहे. आणि हे सर्व धुवून स्वच्छ पुसून सुकवून घेतले, पाण्याचा अंश राहणार नाही आणि राहिला तर बिघडत नाही, कारण हे पूर्ण उन्हात वाळवून घेतो कँडी. आता या ठिकाणी मी मोठा जाड कुकर घेतलाय, याच्या स्टँड ठेवले, लिंबाच्या फोडी टाकल्यात, काल ॲल्युमिनियमचा आहे तो धुवूनही निघेल. आणि आता हे आवळे याच्यामध्ये मी ठेवणार. याच्यात पाण्याचा बिलकुल अंश जाऊ द्यायचा नाही आपल्याला. हे असं ठेवायचं आणि याच्यावरती एक प्लेट नॉमिनल ज्याला म्हणतो तशी ठेवायची. पहा, फक्त याच्यात पाणी जाऊ नये म्हणून हे अशी ठेवली. आणि आता याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, तीन चार करून घ्या, आपोआप सर्व आवळ्याच्या फोडी मोकळ्या होतात. हे पहा, आवळ्याच्या मी तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि तीन शिट्ट्यानंतर थंडही केला कुकर. आता कुकर थंड केल्यानंतर त्याच्यात वरचं पाणी जाऊ नाही दिलं पाहिजे. हे पहा, वरचं पाणी तसं ठेवलेलं आहे, बाहेरचं पाणी न जाता फक्त आवळ्याचं पाणी. तर पहा, कुकर हंडलियमचं असेल ना तर लिंबू टाकलं की स्वच्छ निघतो, हेही ह्याच्यातून आपल्याला पाहायचं आहे. आता हे जे आवळे आहेत पूर्ण उकडलेले आहेत पहा. ह्याच्यात आपल्याला काय करायचं, याच्यात सोलून घ्यायच्या, आपोआप त्याच्या पाकळ्या अशा पडतात. मी मागे अर्धा किलोचे केले होते, परंतु ते झटपट संपलेत ना, तेही मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. उन्हात ठेवलेले इतके झटपट संपतात. हे कलाकल असे त्याच्या फोडी तयार होतात. तर ह्या सर्व फोडी मी आता करून घेते पाह्या. लाव. हां, हे पहा, मी आवळा सर्व सोलून घेतलेला आहे, त्याच्या फोडी करून घेतल्या. आता आठ फोडी बरोबर होतात त्याच्या, त्या करून घेतल्यात मी इथे सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी एक ठेवल्या. आणि बी जे आहे ना ती अलगद आपण बाजूला काढली. हे जे बी आहे ते वायाला घालवायचं नाही, पाण्यात उकळून न्हाताना शिकेकाई म्हणून शिकेकाई नंतर ती जर वापरली तर खूप छान होतं पहा. आणि अशा ह्या आवळ्याच्या फोडी मी आता सगळ्या करून घेतल्यात, पाणी बिलकुल लावलेलं नाही. आता गंमत काय, मी परवाच्या दिवशीच आवळा कँडी बनवली होती आणि ते आवळा कँडी पहा तुम्हाला दाखवते माझी.
हा डब्बा भरून केलेली होती आणि ही आवळा कँडी अशी खूप सुंदर होते. वाळवायची तिला चार दिवस उन्हात, खाऊन पहा, खूप मस्त लागते. तशीच आता मला करायची. मग त्या परवाच्या आवळ्याचा जो पाक होता गाळून घेतलेला तो हा उरलेला आवळ्याचाच पाक आहे. याचं सरबत करून प्याला तरी खूप छान होतं लिंबू सरबत. आता आता मी आणखीन त्याच्यामध्ये अर्धा किलो साखर, आणि एक किलो आवळे आहेत माझे म्हणून अर्धा किलो साखर, गोडीला कमी ठेवले, जास्त नाही. आणि आता गॅस ऑन केला. गॅस ऑन केल्यानंतर ह्या सगळ्या फोडी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे पहा. आणि फक्त एक दहा मिनटं त्याच्यामध्ये, दहा ते पंधरा मिनटं मुरू द्यायच्या, नंतर दहा मिनटं पहा. आता गरम झालं की पाक होईल त्याचा. आणि ह्या सगळ्या फोडी मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. साधारण एक किलोला एक किलो गोड हवं असेल तर, नसेल तर पाऊण किलो. आता पहा पातेल्याच्या अगदी वर येईल असं झालेलं आहे. त्यामुळे मला पातेलंसुद्धा हलवताना कसं हलवावं लागेल माहिती आहे ना, हे पहा असं. हां, आणि आता अगदी अर्धा तास म्हटलं ना तरी ते साखरेच्या पाकात याच्यात राहणार आहे. उकळून देणार, अर्धा तास तसंच ठेवणार आणि मग ते चांगलं उकळल्यानंतर आता त्याचं पाणी होईल. आवळ्याच्या फोडीत नाही पाणी असतं पहा, त्याचं पाणी त्याच्यात उतरतं आणि अगदी असं पाणी येईल वरती, तोपर्यंत त्याला शिजायचा टोटली अर्धा तास तरी आवळे त्याच्यात मुरू द्यायचे, शिजू द्यायचे आणि मग गाळायचे. पहा मी पहिली अर्धा किलो केली ना, ही अशी आहे माझी आवळा कँडी, खूप सुंदर आहे. सर्वांनी मटक मटक खाऊन टाकली म्हणून मी दुसरी करायला घेतली. तुम्ही पण बनवा अशी आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर करा. आवळा हे अमृत फळे पहा, ते जर खाल्लं तर अतिशय आरोग्याला पोषक असं असतं, पुष्टीदायक असतं. आयुर्वेद आपल्या घरातच असतं, ते आपण सांभाळायचं. तर पहा ऋषीमुनींनी आपल्याला घालून दिलेले पायंडा की आयुर्वेदानुसार चालावं. जग आयुर्वेदाकडे झुकते, आपणही आयुर्वेदिक आवळा कँडी बनवूया. हे पहा, आवळ्याचं पाणी टाकायचं मी विसरले, तसंच राहिलं होतं. आता पाक बरोबर याचा होतो आणि हे पाणी याच्यात टाकायचं पहा आपल्याला. आता असं उकळायला लागलेले आहे, तर आपण थोडं मधून अधून हलवायचं त्याला, दांड्यानेच हलवायचं असं, म्हणजे हे होत नाही. पहा आता पाणी बरोबर वरती येईल आणि छान साखरेत उकळले जातील. चला तर मग त्याला ठेवूया आपण एक वीस मिनिटं असंच.
हे पहा, अर्धा तास आपले आवळे पाण्यात मी बरोबर इथे शिजवून घेतलं म्हटलं तरी चालेल. साखरेच्या पाकात बाहेरचा पाण्याचा थेंबही वापरलेला नाही. तर आता गॅस मी बंद करणार आणि पुन्हा अर्धा तास थंड होईपर्यंत तसेच देणार. म्हणजे त्याच्यात आता काय होईल मी की मुरेल. आणि हा जो पाक आहे ना इतका सुंदर लागतो, याला अमृतरस म्हटलं तरी चालेल. आता पहा, फेस खाली गेला, थंड झालेला आहे आणि आता अर्धा तास असंच मुरू द्यायचं आणि मग मी या चाळणीमध्ये ते गाळून घेणार आहे. हां, चला तर मग अर्धा तास थंड होऊ द्या आणि मगच घेणार आहे. हे पहा, बिना पाणी पाण्याचे बनवलेली आवळा कँडी. आवळ्याचं जे पाणी सुटलं त्याचंच मी केलेलं आहे. साधारण एक किलो आवळ्याला एक किलो साखर, पण ती साखर राहते शिल्लक. आता थंड झाली, अर्धा तास शिजून घेतली आणि अर्धा तास थंड केली. आता मी याच्यामध्ये ती गाळून घेणार आहे, रस काढणार आहे. पहा, अर्धा तास झाला, गरमच आहे अजून, पण मुरलं आहे त्याच्यामध्ये चांगलं, मग ते काढलं. हा जो रस आहे ना तो इतका छान लागतो, ते खरं अमृत म्हणायला, कारण हे अमृत फळच आहे. तर असं सुकायला आता ठेवते आणि कडक उन्हात चार पाच दिवस वाळवल्यानंतर तुम्हाला दाखवील मी ही कँडी कशी होते. आत्ताही दाखवलीच होती, पुन्हा दाखवते. पहा, अर्धा किलो केली होती, डबाभर होतं, सर्वांनी मनसोक्त खाल्ली. अशीच ही आवळा कँडी आता तयार होईल. चला तर मग तुम्ही नक्की या पद्धतीने ही आवळा कँडी बनवा. आता त्याचा जो ज्यूस उरतो ना, याच्यात पुन्हा एक किलो, पहा एक किलो बरोबर होणार आहेत. म्हणजे साखर त्याला अर्धाच किलो लागते, पण आत मुरण्यासाठी आपण एक किलो घेतलेली आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला कळवा. अतिशय तोंडाला रुची आणणारी अशी ही आवळा कँडी आहे, तुम्ही नक्की बनवा. प्रतिभा धुमाळ कोंडे हिने मला सुचवलं होतं आणि म्हणून मी हा व्हिडिओ केला, नाही तर मी बनवते, दरवर्षी बनवते तशी. तर तुम्ही पण बनवा. धन्यवाद. ही पहा आपली आवळा कँडी वाळलेली, खूप सुंदर वाळली, खाऊनही पाहिली, खूप छान झालेली आहे. आणि विशेष म्हणजे काचेच्याच बरणीत ठेवायची, वर्षभर राहते, बिलकुल खराब होत नाही. धन्यवाद.